रणजी सामन्यालाही जेवढी पब्लिक नसते तेवढी गर्दी तुम्हाला या समुद्रावरच्या स्पर्धेमध्ये बघायला मिळत असेल.
पहिला चेंडू वर विकेटचा मारा, क्या बात आहे, यावेळेला काय भिरकावून दिलाय, चेंडू जातोय सीमारेखा पार.
इंटरनॅशनल संघामध्ये खेळलेला हा नेस्टर दंब आहे.
खूप इच्छा होती का इथे येऊन खेळावं आणि सरांचा फोन आला मला, तुम्ही खेळाल का?
मी कमिटीला एक रिक्वेस्ट करतो की पुढच्या वर्षी जी टुर्नामेंट होईल त्या टुर्नामेंटला कमीत कमी एक आयकॉन तरी ठेवा, म्हणजे आम्हाला ह्या बीचवरती खेळता येईल.
नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत प्रसाद मेहर. तर आता आपण आहोत arnala समुद्र किनाऱ्यावर आणि मे महिना संपल्यानंतर आणि जून ते सप्टेंबर खऱ्या अर्थानं हा कोळी बांधव चार महिन्याच्या सक्तीच्या रजेवर जातो आणि त्या चार महिन्यामध्ये तो तीर्थाटनासाठी जातो. आणि यासोबत म्हणजे मोबाईल आपल्या हातात आता आले, पण या चार महिन्यामध्ये कोळी लोकांचं मनोरंजन कोणी केलं असेल तर या किनाऱ्यावरच्या स्पर्धेनं. आणि ही गुडलक कंपनी आहे आमच्या arnala गावातील आणि गुडलक जी जो जे टीम आहे ते एक निरनिराळं म्हणजे राष्ट्रीय स्तरावरचं क्रिकेट, रबर बॉलचं क्रिकेट हे आम्हाला arnala cricket arnala मैदानावर बघायला मिळतंय. मित्रांनो, ज्याप्रमाणे मुंबईमध्ये कांगा लीग खेळवली जाते त्या धर्तीवर आधारित असणारी स्पर्धा, तर ह्या मातीतून विनायक भोईर सारखा रणजी क्रिकेटपटू खेळला, ज्याने एम पी एल मध्येही तो तो खेळला. नेस्टर धंबा नावाचा खेळाडू वर्ल्ड कप मध्ये, ओमनच्या वर्ल्ड कप मध्ये खेळला, ॲलन धम ॲलन गावदे असेल आणि आता ह्या स्पर्धेमध्ये राष्ट्रीय स्तरावरचा vishwnath jadhav नावाचा खेळाडू खेळला, ज्याला जो टेनिस क्रिकेट स्पर्धेमध्ये सुप्रीमो चषक जो वर्ल्ड कप समजला जातो त्या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the series मिळवणारा आणि मॅन ऑफ the सिरीजच्या माध्यमातून फोर व्हीलर मिळवणारा असे खेळाडू, दर्जेदार खेळाडू ह्या स्पर्धेमध्ये बघायला मिळतात. आता आमच्या उत्तन गावामधील ग्लेन आणि अजून मॅक्युलम, तर ग्लेन, त्या ग्लेनची खासियत अशी आहे त्या ग्लेनची खासियत अशी आहे की तो प्रॉपर बोटीत जातोय, पण एखाद्या आईच्या गर्भात ज्याप्रमाणे एखादा क्रिकेट शिक कला शिकून येतोय त्याप्रमाणे त्या क्रिकेटचं प्रदर्शन त्याने केलेलं आहे. हा अंतिम सामना आणि अंतिम सामन्यासाठी आता राष्ट्रगीत गायलं जात आहे ह्या आमच्या समुद्रावरच्या स्पर्धेसाठी. आणि तुम्ही चहूबाजूला पण बघत असाल, प्रेक्षक ही आपल्या राष्ट्रगीताचा आदर करताना दिसत आहेत आणि काही क्षणाच्या अवधी म्हणजे अगदी एका वेगळ्या प्रेरणेनं भारावलेलं वातावरण तुम्ही पाहू शकत असाल.
आवाज संपूर्ण भारतात जाईल आणि त्याकरता अर्नाळ्याचे जे तमाम प्रेक्षक आहेत, आपल्या विरारमधले प्रेक्षक असतील, त्यांना मी नम्र विनंती करेन की आपण तो सपोर्ट कराल.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा.
शुभ नामे जय हे जय हे जय हे जय जय मात्र. चल, टॉस झाला. नमस्कार. मोठे हस्ती असताना सहसा मी माईक हातात घेत नाही, पण क्रिकेट म्हटलं, एक मिनिट, क्रिकेट म्हटलं तर कॉमेंट्री आली, मग जेफ्री बॉयकॉट असतील, वसीम अक्रम असतील, रवी शास्त्रीने तर एका वेगळ्या उंच दर्जावर नेऊन ठेवला. पण आपल्यासोबत आहेत प्रशांत आदवडे, जे कोकणातून कोकणातून आहेत आणि पूर्ण भारतभर हिंदी कॉमेंट्री करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. आणि आपण I P L बघता आणि I P L मध्ये आता प्रादेशिक भाषेतही कॉमेंट्री केली जाते, त्यात कुणाल दाते हे नाव घेतलं जातं. पण कुणाल दातेंना वरचढ असलेली व्यक्ती आज आपल्यासोबत आहे. एक जोरदार टाळ्या होऊ द्या प्रशांतजीसाठी. आणि तुम्हाला हा क्राऊड वाटले बघितल्यानंतर काय वाटतंय सर?
कारण यापूर्वी मी किमान दोन तीन वेळा स्पर्धा या ठिकाणी केल्या आहेत. असं क्राऊड म्हणजे इथे आता बाउंड्री बनवायची आवश्यकता नाही. हे बाउंड्री जी आहे ना आपण बघितली, ही क्राऊडने तयार केलेली बाउंड्री आहे. मग किल्ल्यावरून बोटी येतात. हे जे वातावरण आहे ना ते टेनिस क्रिकेटमध्ये देखील बघायला मिळतं. अशा प्रकारे अर्नाळ्याचे या ठिकाणी प्रेक्षक आहेत आणि मग जे चांगलं क्रिकेट असेल त्याला प्रेक्षक साथ देतात. त्यामुळे प्रेक्षकांना सॅल्यूट आहे. खूप चांगला माहोल आहे, क्रिकेटसाठी पूरक वातावरण अर्नाळ्यामध्ये आहे.
आणि ऑल इंडिया टेनिस क्षेत्रातले जेफ्री बॉयकॉट आपल्यासोबत आहे. जोरदार टाळ्या एकदा समालोचकांसाठी होऊ द्या. मित्रांनो, राष्ट्रगीतही आटोपलेलं आहे आणि आता खऱ्या अर्थानं चार चार षटकांच्या सामन्याला सुरुवात होईल.
त्याचबरोबर
इस ओवर की अगली गेंद. ओहो, क्या शॉट! यो जमीन पर बैठकर क्यों आसमान देखता है, खोल दे अपने पंख, हमारा सिर्फ उड़ान देखता है. गेंद बाउंड्री लाइन के बाद छह रन. गेंदबाजी करने गेंदबाज अपने बॉलिंग मार्क पर रोशन ऑन पर खेलना चाहते थे, गेंद अच्छी तरह से बल्ले के ऊपर नहीं आई. विकेट कीपर ने गेंद को गैदर किया, फील्ड किया, थ्रो किया, लेकिन एक रन आप नहीं बचा सकते. लेकिन
असावी. आतापर्यंत वीस धावा धावफलकावर. रोशन वैती पहिल्या चेंडूवर विकेटचा मारा.
क्या बात है, यावेळेला काय भिरकावून दिलाय, चेंडू जातोय सीमारेखा पार, फुल सुपर हिट सहा धावांसाठी. What a shot, what a shot! नवीन कमाल की बल्लेबाजी कर रहे हैं. देखिए किस तरह स्ट्रोक खेला गया था, एक्शन रिप्ले देखे, टप्पा खाने के बाद बिल्कुल गेंद अंदर की तरफ आई, बॉडी को रोल किया गया, बैक स्विंग बहुत अच्छा था और गेंद को deep square leg boundary line के बाहर भेज दिया. नवीन है, इनका नाम नवीन है, लेकिन ये पुराना चावल है, पुराना चावल है. बहुत शानदार बल्लेबाजी करते हुए. सुनील भाई, सुनील भाई रुकिए अभी.
एखाद्या रणजी सामन्यालाही जेवढी पब्लिक नसते तेवढी गर्दी तुम्हाला या समुद्रावरच्या स्पर्धेमध्ये बघायला मिळत असेल.
काम करायचं, बॉलबॉयचं काम करायचं. गौतम गौतम जी, गौतम
आणि सगळे
गौतम.
सगळे हात उंचावून अभिवादन करत आहेत. मित्रांनो, तुम्ही बघत असाल हा जोश माहोल काय आहे तो बघत बघत असाल. हा. हे सगळे आपले बोटीचे नाखवा आहेत आणि गुडलक क्रिकेट क्लबच्या माध्यमातून होणारी स्पर्धा, हे सगळे अदृश्य हात आहेत या स्पर्धेसाठी आणि तुमचंही सहकार्य असंच राहू द्या.
बॅटर बॅटर पाठवा, वेळ नाहीये. गुडलकची बी आणि सी टीम त्यांचे काही प्रतिनिधी जो पॉइंट कव्हर एक्स्ट्रा कव्हर असेल त्या ठिकाणी पाठवा. लाईव्ह स्पोर्ट्सचे राजेश पालेकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ते आमचे स्पॉन्सर आहेत.
घेतो.
मी त्यांना विनंती करेन.
हा, घेतो घेतो. तर या स्पर्धेच्या निमित्तानं प्रवीण सावंत, या स्पर्धेविषयी काही दोन शब्द.
राजेश राजेश
अ, स्पर्धेबाबत बोलायचं झालं तर मला तर वाटतं ही अर्नाळ्यातली सर्वोत्तम स्पर्धा आहे आणि आतापर्यंत बाब्या म्हणजे डॅनियल गावरे यांनी या स्पर्धेचं आयोजन किंवा गुडलक क्लबने या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
आदरणीय राजेश पालेकर यांना विनंती आहे, आपण मंचावरती या मला वाटतं त्यांचं देखील यावेळी शुभागमन आणि आमचे स्पॉन्सर
तर मी त्यांचे आभार मानतो. आणि स्पोर्ट बद्दल बोलायचं झालं, या क्रिकेटचा या अर्नाळ्या गावाचा उत्साह तर सर्व जगाला माहित आहे की अर्नाळ्यात क्रिकेट हा खूप महत्वाचा स- हे स्पर्धा समजली जाते गुडलकची.
भर स्पर्धा घेतलेली आहे. आयोजक आहेत, प्रायोजक आहेत, लाईव्हचे सीईओ देखील आपण बघितला देखील या ठिकाणी आपण पाहतोय.
तर सर्व क्रीडा मंडळांचे आणि Koliyache Bol या चॅनलचे आभार मानतो.
धन्यवाद. जतीन तांडेल आहे नवापूरवरून, मंथन रिसॉर्टचे मालक आहेत ते आणि त्यांनाही क्रिकेटची प्रचंड आवड आहे. म्हणजे एखाद्या रणजी स्पर्धेमध्ये आपल्याला एवढा क्राऊड आणि उत्साह बघायला मिळत नाही. एक क्रिकेटपटू म्हणून या स्पर्धेविषयी काय बोलशील?
महत्वाचा, अत्यंत महत्वाचा सामना मैदानावरती मॅच सुरू होणार.
खूप चांगली टुर्नामेंट आणि खूप चांगलं मॅनेजमेंट. arnala सांगितलं म्हणजे क्रिकेटचा प्रेम सांगितलं म्हणजे अर्नाळामध्ये दिसून येते आणि खरोखर ती टुर्नामेंट बघण्यासाठी आपल्याला सुद्धा सगळ्यांना दिसून येते की टुर्नामेंट कशा प्रकारे होते आणि क- किती उत्साहाने होते.
तुमची प्रतीक्षा आहे. आता भरती सुरू झालेली आहे, भरती सुरू झालेली आहे. प्लीज
खरोखर चांगली अरेंजमेंट आणि चांगली टुर्नामेंट होते.
दृश्य प्रेक्षकांची अलोट रोमांचक सामने,
धन्यवाद. बाकी सगळी आपली मंडळी तर बसलेलीच आहेत अगदी उत्साहाने, म्हणजे कुठलाही क्षण म्हणजे त्यांना ह्या स्पर्धेनिमित्ताने घडणारा प्रत्येक क्षण आपल्या नेत्रामध्ये बंदिस्त करायचा आहे.
सरांच्या माध्यमातून स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. भालेकर यांचं शुभागमन मंचावरती झालेलं आहे.
आणि मित्रांनो, ह्या स्पर्धेचं खास विशेष सांगता येईल की ह्या स्पर्धेच्या माध्यमातून येणारे जे काही जो काही फायदा असेल तो अनाथ आश्रमाला वगैरे दिला जातो. आणि सगळे
म्हणजे तुम्ही खराब केलेली कामगिरी मैदानावर
सगळे उत्साहाने सगळे अभिवादन करत आहेत. आम्हाला हा स्पर्धेपेक्षा किंवा या सामन्यापेक्षा लोकांचा उत्साह आता ऑलमोस्ट मला वाटतं दीड वाजला असेल, पण कुठलाही जेवणाची पर्वा न करता आणि ह्या हेच दिवस आम्हा आम्हा कोळी लोकांना एक वेगळी ऊर्जा देतात. कुठलाही खेळ म्हटला तर संघर्ष आलाच आणि आमचा कोळी बांधव हा संघर्ष आईच्या गर्भातून शिकून येतो आणि सगळे आता ह्या स्पर्धेचा आस्वाद घेत आहे.
प्रेक्षकांना विनंती आहे,
आणि टाळ्यांच्या कडकडाटात सामन्याला सुरुवात होत आहे. सामन्यातला पहिला चेंडू आणि हो, या स्पर्धेतलं प्रथम बक्षीस आहे, जवळपास एक लाखांचं बक्षीस आहे. आणि पहिलाच डॉट बॉल. अगदी कॅरेबियन क्रिकेटची म्हणजे आपल्याला कुठेतरी वेस्ट इंडिज मध्ये आल्याचा भास होतो, जमैका वगैरे अशा. आणि अगदी एखाद्या गोल्फ मैदानावर जसं नदी असते, म्हणजे हा समुद्राने केलेला हा प्रवाह आहे. पण हे बघताना एक आणि एक जबरदस्त षटकार आणि प्रेक्षकी नाखवा बोलणार का तुम्ही? माऊलींच्या गजरात बेभानपणे नाचतानाही पाहिलं, पण किनाऱ्यावर आल्यानंतर तो सुरका परिधान केल्यानंतर एक वेगळा रुबाब असतो. हे आपले शिवलिंग बोटीचे नाखवा आणि ह्या स्पर्धेला नेहमीच म्हणजे सपोर्ट असतो त्यांचा आणि सगळी मंडळी सगळे एकत्र होऊन ह्या सामन्याचा नेस्टर दंबा आहे. आणि जो मागील वर्ल्ड कप किती दोन हजार सात
दोन हजार तेरा.
तेरा दोन हजार तेराचा जो वर्ल्ड कप झाला त्या दोन हजार तेराच्या वर्ल्ड कप मध्ये ओमनचा संघही होता आणि त्या इंटरनॅशनल संघामध्ये खेळलेला हा नेस्टर दंबा आहे. अगदी प्रतिकूल परिस्थितीतून आलेला आहे आणि ह्या किनाऱ्यावरच्या स्पर्धेतूनच तो तयार झालेला आहे. म्हणजे आम्हाला या मातीचा अभिमान आहे. आणि आता या स्पर्धेचं यश बघताना नेस्टर तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतं असं काय नाही.
म्हणजे आज तुम्हाला जेव्हा आम्ही बघतो किंवा आपला ॲलन गावदे असेल किंवा म्हणजे आम्हाला अभिमान वाटतो, विनायक भोईर असेल की या मातीने तयार केलेले खेळाडू आहेत. आता किती दिवसांसाठी आहे तिकडे?
हा, इकडे एक महिना दोन महिने.
आता सध्या काय सुरू आहे?
सध्या जरा आरामच आहे.
तर आपण प्रशांत घर असेल, विनायक भोईर असेल की टेनिस क्रिकेटमधले सम्राट म्हणावं लागेल, पण हा आमचा प्रमोद लिली पम्या नावाने प्रसिद्ध आहे, स्फोटक फलंदाज आहे. म्हणजे एक नाव आहे, ज्यांना टेनिस क्रिकेट माहिती आहे त्यांना पम्या नाव पण माहिती आहे. तर पम्या, तू काय बोलशील या स्पर्धेविषयी?
नक्कीच एक आमच्या गावात, आपल्या गावातली मोठी म्हणजे वर्ल्ड कप म्हणून समजली जाते एक टुर्नामेंट.
हा
नक्कीच या खेळासाठी आम्ही सुट्ट्या मारतो, सुट्ट्या ऍडजस्ट करतो सर्व मुलं आणि प्रॅक्टिस पण त्याच्या निमित्ताने आम्ही जोरदार करत असतो आणि खूप मजा येते खेळायला.
हा हो. म्हणजे डॅनियल ना, म्हणजे आपण स्थानिक पद्धतीने क्रिकेट खेळतच होतो, पण बाहेरचं क्रिकेट काय असतं, दर्जा काय असतो, त्यासाठी म्हणजे मला वाटतं डॅनियलला श्रेय द्यावंच लागेल. पण आता तुम्ही पण तालुका आणि म्हणजे राज्यभर किंवा राज्याबाहेरही खेळलात, आता तुमच्या अनुभवाचा फायदा आता तुम्ही नवीन तरुणांना करून द्या, कारण पहिलं एक मजा म्हणून खेळत होतं, आता एक करिअर म्हणून खेळ.
कारण
त्याविषयी काय बोलेल तू, करिअर विषयी काय बोलेल?
मी क्रिकेट करण्याविषयी खेळत नाही मी, कारण की मी पर्सनली जॉबला आहे नाही, पण आता खूप याच्यामध्ये खूप म्हणजे व्यावसायिक क्रिकेट झालेलं आहे आताच्या घडीला, व्यावसायिक क्रिकेट झालं त्याच्यामुळे हा प्रसार करत आहे.
हा हो एक्झॅक्टली एक्झॅक्टली म्हणजे आपला प्रशांत घरत सारखा खेळाडू आज डायरेक्ट व्यावसायिक म्हणून बघतोय.
मोठा क्रिकेटर खेळतो, मोठा क्रिकेटर आहे, त्याच्यासोबत खेळलो सुद्धा आहे, अजून खेळतोय मी, असं नाही.
हो, पण हे करताना तपश्चर्या आलीच.
पण ही जी ही जी टुर्नामेंट आहे, जी ही टुर्नामेंट खेळायला मजा येते ना, ती बाहेर कुठेच मजा येत नाही.
एक्झॅक्टली.
एक्झॅक्टली, कारण की ही पब्लिक, इतकी पब्लिक तुम्ही कुठल्या टुर्नामेंटला भेटणार नाही अशी बघायला.
हो, आणि आमची पब्लिक ही अशी आहे, जो चांगला खेळ करतो त्याला उचलून धरतं.
हा, सुंदर, नक्कीच.
ओके, धन्यवाद बाबा, धन्यवाद नेस्टर.
कृष्णा, आपण बसायचंय. कृष्णा, krushnasatpute, Rakesh तामोरिया, आपल्या पालघर मधील खेळाडू आज व्यावसायिक संघामध्ये खेळवण्याचा प्रयत्न कोणी केला असेल तर तो राकेश तामोरे सरांनी केलाय. आणि या मैदानावरती व्यावसायिक खेळाडू आणण्याचं काम कोणी केलं असेल तर ते ब- डानिल सरांनी केलेलं आहे. ही जोडी जी आहे ना, राम लक्ष्मणाची जोडी कमाल करते. तर प्रेक्षकांना विनंती आहे, आज विशेष करून सर्वांची डिमांड होती टेनिस क्रिकेट.
अं, संपूर्ण भारतभरामध्ये ज्याला टेनिस क्रिकेटचा सचिन तेंडुलकर समजलं जातं, तो कृष्णा सातपुते यांचं या स्पर्धेनिमित्त आगमन झालेलं आहे.
इथे उर्वीसारखी समुद्री पार करणारी मुलगी आपल्याबरोबर आहे. रोहित सारखा या ठिकाणी शिखर या ठिकाणी विजयाचं शिखर पार करणारा मित्र आपल्या बरोबर आहे. आणि ही सर्व मच्छीमारांची पोर आहे.
आणि तुम्ही सगळ्या पब्लिकला पाहू शकत असाल, अंतिम सोडून ते फक्त कृष्णा सातपुतेंना अं, डोळ्यात साठवण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
शानदार सुरुवात होते, कृष्णा दाखल झालेला आहे. एकदा विनंती आहे सर्वांना, टाळ्यांचा गजर कृष्णासाठी करा. कृष्णा, स्वागत आहे, welcome. शानदार सुरुवात होते, शानदार सुरुवात होते. चला बाबा मैदानावरती. सुरू झालेलं आहे.
मित्रांनो, टेनिस विश्वातला वर्ल्ड कप सुप्रीमो चषक समजला जातो आणि त्या सुप्रीमो चषकमध्ये मॅन ऑफ the series मिळवलेला आणि मॅन ऑफ the सिरीजच्या माध्यमातून अगदी चार चाकी गाडीही मिळालेली आहे. आणि इथल्या arnala समुद्र किनाऱ्यावरच्या प्रेक्षकांच्या डोळ्यांचं त्याने पारणंही फेडलेलं आहे. आता ह्याविषयी किंवा इथल्या प्रेक्षकांविषयी तुझा अनुभव शेअर कर.
अं, मी इथल्या प्रेक्षकांना खरंच खूप अ, धन्यवाद देतो, कारण खूप त्यांचं प्रेम असतं आणि मी गेल्या टुर्नामेंट सुद्धा खेळलेलो ही आणि मॅन ऑफ the series झालेलो. त्यासाठी मला ही खूप इच्छा होती का इथे येऊन खेळावं आणि सरांचा फोन आला मला, एक टीम कमी आहे आणि तुम्ही खेळाल का? मी काही न कोणाला न विचारता मी डायरेक्ट सरांना बोललो का मी इथे खेळणार आहे, कारण इथले प्रेक्षक खूप चांगले आहेत आणि सर्वांना खूप क्रिकेटला जास्त करून खूप प्रेम देतात, त्याच्यामुळे मला इथे खूप खेळायला आवडतं.
मित्रांनो, हा आपला कोकणातला हिरा आहे आणि राष्ट्रीय स्तरावर गाजतोय आणि ह्या खेळाडूने आमच्या इथल्या प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडलं आणि एक दर्जेदार क्रिकेट काय असतं हे दाखवलं. म्हणजे आम्हाला आता अपेक्षा आहे की ह्याच्यातून एखादा असा तुला हिरा गवसला तर निश्चितच तू त्याला मार्गदर्शन करू शकेल. याविषयी काय बोलेल?
हो, नक्कीच, कारण इकडे पण खूप चांगले, मी दोन दोन वर्षापासून खेळतो, इकडचे पण प्लेअर खूप, इकडच्या प्लेअरच्या सोबत पण खेळलोय त्याच्यामुळे. आणि एक आज विशू आहे, विशू आहे, अ, प्रथम आपला प्रशांत घरत आहे, खूप चांगले चांगले प्लेअर इकडे आहेत आणि खूप मार्गदर्शन देणं आम्ही देऊच आणि ते पण खूप पुढे चांगले जातील पुढे.
प्रशांत करत आहे. म्हणजे आता तू पूर्ण भारतभरात खेळतोय, सगळ्या भारतभराचा तुला अनुभव आहे, चेन्नईच्या लीगमध्ये पण तू खेळ खेळलास, पण आता तू भारतभराची आणि या किनाऱ्यावरची स्पर्धेची कम्पेअर कशी करणार?
नाही, ती तर खूप हे आहे, कारण ना इथे सहज कोणी खेळू शकत नाही, कारण माती आणि आपण सिमेंटवर खेळतो, मातीवर खेळतो, पण माती या या अशा वाळूवर खेळणाऱ्याला खूप हे लागते, जजमेंट लागतंय, अनुभव लागतो.
हो,
त्याच्यामुळे इथे खूप हे वाटते, म्हणजे चांगलं वाटते खेळायला आणि वातावरण पण पाण्याचं आहे आणि त्या पा- समुद्राच्या ठिकाणी खेळायला खूपच आवडते.
म्हणजे मला एक्झॅक्टली म्हणायचं आहे की भारतात म्हणजे तू जेव्हा खेळतोस तेव्हा बघणारा एक प्रेक्षक वेगळा असतो आणि हा ग्रामीण जीवनाशी नाळ असणारा प्रेक्षक आहे. त्या प्रेक्षकामध्ये तुला काही तफावत आढळली का?
ना हो, खूपच. कारण इकडे ग्रामीणाला खूप सपोर्ट आहे आपल्याकडे, कारण ग्रामीणचे सर्व ग्रामीण खेळतात आणि ग्रामीणचे प्रेक्षक खूप चांगले असतात आणि खूप मनापासून रॉयल राहतात, मनापासून सर्वांना रॉयल राहतात.
हो.
त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो इकडे प्रेक्षकांचा बघून.
पण आज मला तुला भेटून पण बरं वाटलं की म्हणजे तू पण टेनिस विश्वातला एक भारतातला सितारा आहे, पण मला तुझे पायही जमिनीवर दिसले. धन्यवाद, तुला भेटून भेटून बरं वाटलं.
मंदिर या ठिकाणी आपल्या
क्रिकेट म्हटलं तर सचिन तेंडुलकरचं नाव घेतलं जातं आणि टेनिस क्रिकेट म्हटलं गेलं तर त्याबरोबरीला कृष्णा सातपुतेंचं नाव घेतलं जातं. आणि आजच्या या किनाऱ्यावरच्या स्पर्धेसाठी स्वतः कृष्णा सातपुते हजर आहेत आणि ह्या स्पर्धेत या अगोदर खेळलेले आहेत. सर, तुम्हाला पूर्ण भारतभराचा अनुभव आहे, पण या अर्नाळ्यातील समुद्र किनाऱ्यावरची स्पर्धा पाहताना म्हणजे तुमचा अनुभव काय सांगतो?
दोन हजार सोळा सतरा साली मी या ठिकाणी खेळलेलो आहे बीचवरती, खूप आनंद वाटला होता.
हो,
पण त्याच्यानंतर क्षण तो आला नाही, परंतु आज ॲज अ चीफ गेस्ट बोलवलेलं आहे ह्या टुर्नामेंटसाठी, जी टुर्नामेंट मी दोन हजार सोळा साली खेळलो होतो. खूप आनंद वाटला, कारण जी पब्लिक मी दोन हजार सोळा सतरा साली बघितलं होतं तेच पब्लिक अजून देखील असंच आहे या टुर्नामेंटसाठी. आणि मला असं वाटतं की या एरियातला जो हा वर्ल्ड कप आहे हे निश्चितच आहे.
किनाऱ्यावरच्या क्रिकेट हा क्रिकेटचा हा वर्ल्ड कप आहे. मित्रांनो, आपण I P L स्पर्धा डोक्यावर घेतली लोकांनी, पण आज आपण रणजी स्पर्धांकडे पाहिलं तर रणजी स्पर्धांना पण एवढी पब्लिक नसते आणि हा उत्स्फूर्तपणे येणारी ही पब्लिक आहे. इथल्या प्रेक्षकांचा जोश तुम्हाला कसा वाटला?
खूप खूप मस्त वाटलं, कारण ज्यावेळेस मी एंट्री करत होतो त्यावेळेसच पब्लिकने घेराडा घातला होता मला. मग माझे पब्लिकचं प्रेम आहे आणि त्याच्यासाठीच मी आज इथं आलेलो आहे. आणि thanks बोलतो राकेश तामोरे आणि कमिटीला की ज्यांनी मला इथं बोलवलं. कमीत कमी मला असं वाटतं की इथं ज्यावेळेस मी एंट्री केली त्यावेळेस असं वाटलं की सगळं वातावरण बघून मला बी असं खेळावं असं वाटलं. पण मी कमिटीला एक रिक्वेस्ट करतो की पुढच्या वर्षी जी टुर्नामेंट होईल त्या टुर्नामेंटला कमीत कमी एक आयकॉन तरी ठेवा, म्हणजे आम्हाला ह्या बीचवरती खेळता येईल.
आणि म्हणजे तुम्ही एक चांगला सल्ला दिला कमिटीला आणि त्या आयकॉन प्लेअरच्या माध्यमातून इथल्या प्रेक्षकांना एक दर्जेदार क्रिकेट बघायला मिळेल. धन्यवाद सर, तुम्ही या स्पर्धेला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Okay okay.
Rakesh Tamore म्हणजे आम्ही अंडर फोर्टीन मध्ये खो खो खेळायला लागल्यापासून परिचय आहे आणि खऱ्या अर्थानं अर्नाळ्याला जे व्यावसायिक क्रिकेट दाखवलं ते राकेश तामोरे यांनी. आणि एक अभिमानाची गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की जो सुप्रीम चषक किंवा टेनिस खेळवले जाते त्या पॅनलवर राकेश तामोरे आहे. म्हणजे हे सगळं तू क्रिकेटच्या प्रेमापोटी करतोय आणि अर्नाळ्यातल्या प्रेक्षक प्रेक्षकांच्या प्रेमापोटी करतोय. मग ह्यावेळी हे सगळं क्रिकेट पुढे जात असताना तुझी भूमिका काय आहे?
माझी भूमिका काय म्हणजे आत्ता जो आत्ता जो लहान मुलांचा क्राऊड चालू आहे, त्याच्यामध्ये खेळणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हो
माणसाने कुठला तरी खेळ, क्रिकेट, कबड्डी, खो खो. आता खो खो तर मी कमीत कमी बारा वर्ष जगन्नाथ क्रीडा मंडळामधनं खेळलो, मला अभिमान आहे. मला आमंत्रण जरी नसलं त्या टुर्नामेंटला तरी मी आवर्जून येतो, कारण की जे खेळायचं प्रेम आहे ते कुठेतरी ओतून येतं आपलं.
हो
हे जुने दिवस आठवतात. त्याच्यामुळे माझा आजही आपल्या अर्नाळ्यामध्ये खूप छान छान प्लेअर आहेत. आता आपण प्रशांत घरत आहे, विनायक भोईर आहे, रणजीपटू आहे तो. म्हणजे आपल्या गावात आणखी काही कलेक्रीडेमध्ये लोकांमध्ये उत्साह आहे, पण तो आणण्यासाठी लोकांनी पण तेवढा प्रतिसाद द्या अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद, चांगली प्रतिक्रिया दिली. प्रसिद्धीपासून दूर असणारा राकेश तामोरे, पण जेव्हा मातीतला खेळ असेल तेव्हा त्याचे पाय आपसुकच त्या ठिकाणी जातात. धन्यवाद राकेश तामोरे. लॉर्ड्सच्या गॅलरीमधून जशी किंवा आजूबाजूला असलेल्या बिल्डिंग मधून जशी लोक क्रिकेटचा आस्वाद घेतात, तसे आमच्या अर्नाळा किनाऱ्यावर असलेल्या बंगल्यावरून काही नाखवा लोक आस्वाद घेत आहेत, पुरा एन्जॉय करतायत. प्रत्येक ही सगळे समुद्र सागराशी झुंजणारी ही आमची अं, नाखवा मंडळी सगळे म्हणजे कोळी बांधव या स्पर्धेचा पुरेपूर आस्वाद घेत आहेत. अगदी हात उंचावून अभिवादन देखील करत आहेत. म्हणजे सगळ्यांना प्रत्येकांना ह्या क्षणात या आठवणीमध्ये बंदिस्त व्हायचंय.
और ये लगा शानदार फोर. दर्शक वन्स मोर, तीस रनों की जरूरत है, तीस रनों की जरूरत है. मैंने पहले कहा कि जब तक रोशन मैदान के अंदर है तब तक मैच ऑन रहेगा, तब तक मजा आएगा. हॅलो हॅलो, टाळ्यांचा जोरदार आवाज येऊ द्या. क्या बात है रोहित सर, अजूनही यश तुम्हाला मिळत राहू, त्याकरता तुम्ही प्रयत्न करत आहात, काय शंका नाही, तुम्हाला शुभेच्छा असतील. आणि त्यानंतर आज समुद्र आपण बघतोय, कोळी बांधव म्हणजे यावेळेला लाटांवरती स्वार होऊन या संघर्षामध्ये आयुष्य व्यतीत करणारे कोळी बांधव आहेत. तर कृष्णा सर, आज या ठिकाणी एक छोटी मुलगी उर्मी, समुद्र पार करणारी मुलगी आहे, तिने देखील इतिहास रचलेला आहे. रोहित उर्मी पाटील यांचाही सन्मान या ठिकाणी केला जातो आहे. आपण कृष्णा आहे, त्यानंतर आपल्याबरोबर आहे, तर दोघांनी यायचं आहे. आपण या मुलीचा देखील सन्मान करावा. रोहित सरांना पण प्रेम दिलं गेलंय, उर्मीला देखील तेवढं प्रेम आहे. टाळ्यांचा जोरदार गजर करा.
पूर्वी तुलाही मनापासून या ठिकाणी शुभेच्छा आहेत, अभिनंदन आहे. एक स्टार येणाऱ्या स्टारचं यावेळेला कौतुक करतोय, टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन केलं जातं. पूर्वी कॉंग्रॅच्युलेशन. त्यानंतर पुढचा क्रिकेटशी अतूट नाते तो कृष्णा सातपुते. देश या विदेश या ठिकाणी त्यांचा बोलबाला असतो. स्लीपर पासून आता शूज पर्यंत आणि ते ब्रॉडवे पर्यंत प्रवास हाय हाय स्पीड मध्ये झाला त्यांचा प्रवास. अंकल यांच्या शुभ हस्ते व्यवस्थापकाच्या माध्यमातून कृष्णाचा चेंडू या ठिकाणी गेला जातो. एक वेळा हा कृष्णा प्लंबरच्या मशीन मध्ये अडकला होता. आज सर्व प्रेक्षक त्याच्या प्रेमात अडकलेले आहेत, त्यांच्या प्रेमात आहे, प्रेमात पडलेले आहेत. हा कृष्णा, krushnasatpute. एक एका बाजूला सचिन तेंडुलकर क्रिकेटचा देव आणि टेनिस क्रिकेटचा देव, त्यांची भेट मला वाटतं त्यावेळेला झाली होती दादूची कोणत्या वरती हा अर्नाळ्याच्या मैदानात झाला. एकदा जोरदार टाळ्या झाल्या कृष्णासाठी, टाळ्या झाल्या त्या मित्रासाठी, क्रिकेट फुटबॉलसाठी टाळ्यांचा गजर.
अर्नाळ्यातील मातीने विनायक भोईर नावाचा रणजी खेळाडू दिला. नेस्टर धंबा दोन हजार पंधराच्या वर्ल्ड कप मध्ये जो ओमानचा संघ इंटरनॅशनल मध्ये वर्ल्ड कप मध्ये सामील होता, त्यामध्ये नेस्टर धंबाने प्रतिनिधित्व केलं. प्रशांत घरत आपले टेनिस क्रिकेट विश्वामध्ये बॅट गाजवतोय आणि राकेश तामोरे जो टेनिस सुप्रीमो चषक जो वर्ल्ड कप समजला जातो त्यामध्ये राकेश तामोरे पॅनलवर आहे, हे आज मला कळालं. हे आपल्या अर्नाळ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या या घरच्या खेळाडूंना एक व्यावसायिक क्रिकेट खेळावा म्हणून तो आपला वेळ देतो आणि विशेष म्हणजे ह्या स्पर्धेतून येणारं उत्पन्न तो अनाथ आश्रमालाही दान करतो. मला जात धर्म मेन्शन करायचं नाही, पण या स्पर्धेच्या माध्यमातून येणारं उत्पन्न या गुडलक कंपनीने आपल्या राम मंदिरासाठी देऊन एक मोठा आदर्श निर्माण केलेला आहे. त्यासाठी गुडलक कंपनीचे आभार मानाल तितकेच कमीच आहे. धन्यवाद. ह्यापुढे मी सूत्र प्रशांतजीकडे सोपवतोय. धन्यवाद.
चला तर मित्रांनो, या स्पर्धेच्या माध्यमातून या स्पर्धेचं महत्व, इथून तयार झालेले खेळाडू आणि इथल्या प्रेक्षकांचा मिळणारा प्रतिसाद आणि कोळी बांधव चार बांध चार महिन्यांच्या विश्रांतीमध्ये या क्रिकेटचा कसा मनमुरादपणे आस्वाद घेतो आणि एखादा खेळाडू बाहेरून जरी आलेला असला आणि त्याने विशेष कर्तृत्व गाजवलं तर त्याला कसं डोक्यावर घेतो हे तुम्ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं असेल. मित्रांनो, आजच्या या स्पर्धेविषयी, इथल्या क्रिकेटविषयी जर तुम्हाला काही भावलं असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि असंच काही निरनिराळं आपल्या लोकसंस्कृती वगैरे जाणून घ्यायचं असेल तर आपल्या Koliyache Bol या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.